हॅलो, स्वाद घरचा ह्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशा वाटत आहेत. तर चला आता आपण रेसिपीकडे वळूया. तर आजची जी रेसिपी आहे तिचं नाव आहे सोयाबीन वडी. तर मी वेगवेगळ्या टाईपच्या वड्या केलेल्या आहेत, म्हणजे वेगवेगळ्या आकारच्या केल्या आहेत सोयाबीनच्या वड्या. तर त्यातलीच ही एक आहे सोयाबीन वडी. तुम्ही देखील बघा आणि मस्त चविष्ट लागते. एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुम्ही देखील खाऊन बघा कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर सर्वात प्रथम मी सोयाबीन 10 मिनटं मंद आचेवरती गरम करून घेतलेले, जेणेकरून ते लगेच नरम होतील. अशाप्रमाणे मी 10 मिनटं गरम करून घेतले. त्यानंतर त्यातलं पाणी म्हणजे पाणी व्यवस्थित घट्ट पिळून, तुम्ही बारीक सोयाबीन देखील घेऊ शकता, मोठे देखील सोयाबीन घेऊ शकता. माझ्या घरामध्ये जे अवेलेबल होते ते मी सोयाबीन घेतले. त्याचं पाणी व्यवस्थित घट्ट पिळून घेऊन झाल्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. जास्त बारीक देखील नाही करायचं, ओबडधोबड असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघत असाल. तर मी वाटण करून घेतलेलं सोयाबीनला. सगळे एकत्र सोयाबीन नाही झाले तर अर्धे अर्धे करून घ्या. त्यानंतर त्या वाटणामध्ये मी कांदा, मीठ, गरम मसाला, चिकन मसाला, हळद देखील ॲड करून घेतलेली आणि चवीनुसार लाल तिखट आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची, अद्रक लसूण पेस्ट करून घेतलेलं, म्हणून लाल तिखट मी हे प्रमाणातच टाकलेलं. तर ह्याचं देखील पेस्ट ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. नंतर 2 चमचे मी बेसन टाकून घेतलेलं. बेसन टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्या मिश्रणात अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण की सोयाबीनला ऑलरेडी पाणी असतंच आणि कांदा देखील आहे, तर कांद्याला देखील पाणी सुटतं. त्यामुळे मी थोडंही एक थेंब देखील पाण्याचा वापर न करता मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता की याच्या वड्या पण व्यवस्थित येतात आहे. तर 10 मिनटं हे मी व्यवस्थित एका साईडला झाकून ठेवलेलं. त्यानंतर मी पटापट याचे आकार काढून घेतले वेगवेगळ्या प्रकारचे, कबाब शेप आणि टिक्कीचा आकार, असे 2 शेपमध्ये मी याला चांगले वड्या करून घेतलेल्या याच्या. तर तुम्ही बघू शकता ही टिक्की शेप आहे, ही अगोदर करून घेतली. नंतरला जे जो कबाब शेप गोल गोल राऊंड असतो तो मी करून घेतलेला. तर बघा तुम्ही मस्त म्हणजे बेसन व्यवस्थित असलं प्रमाणात तर व्यवस्थित आपल्याला वड्या करता येतात. तर अशा प्रकारे मी पटापट वेगवेगळ्या शेपनी वड्या करून घेतलेल्या. अगोदर हे वड्या एका ताटामध्ये बनवून घ्या, म्हणजे तेल गरम झाले की पटकन आपल्याला त्यामध्ये तळता येतात. तर मी गॅसवरती तेल ठेवलेलं आणि त्यानंतर मी याच्यामध्ये वड्या सोडून घेतलेल्या. व्यवस्थित याला वन वन साईड असं फ्राय करून घ्यायचं आहे. एक साईडची साईड म्हणजे व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. ती तळेपर्यंत मी दुसऱ्या ताटामध्ये अजून वड्या पटापट तयार करून घेतलेल्या. एक साईड फ्राय झालेली म्हणून मी दुसऱ्या साईडला पलटी मारून घेतलेल्या वड्या. तर मस्त अशा खुसखुशीत होतात. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कशा होतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर वन साईड तुम्ही बघू शकता की थोडा लालसर रंग झालेला. तर अशा मी वड्या पटापट तळून घेतलेल्या. नंतर मी जे कबाब शेपमध्ये राऊंड राऊंडचे वड्या करून घेतलेल्या त्या मी मस्त अशा कुरकुरीत फ्राय केलेल्या. तर तुम्ही देखील नक्की नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, एकदम खुसखुशीत अशी रेसिपी लागते. आणि मी ही बनवून झाल्यावरती माझ्या घरामध्ये मुलांना, माझ्या हसबंडना ही रेसिपी आवडली. तर तुमच्या घरी देखील लहान लहान मुलं असतील तर नक्की ट्राय करा. तर बघा दोन्ही साईडनी अशा मस्त लालसर मी तळून घेतलेल्या. तर अशा एक एक पद्धतीने मी वड्या तळून घेतल्या आहेत. आणि कागदावर काढून घ्या, कारण की सोयाबीनला तेल जास्त असतं, म्हणून कागदावरती ठेवून मी त्याचं तेल व्यवस्थित वितळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली वड्या तयार आहेत. तर बाकीच्या राहिलेल्या देखील मी अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही देखील करा, तुम्हाला जो शेप आवडतो त्या शेपमध्ये तुम्ही पण तळून घ्या. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्हाला पुढील रेसिपी कोणती पाहिजे हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि ही रेसिपी कशी नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.